दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. Nashik लोकसभेमध्ये तिढा कायम सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. Nashik लोकसभेसाठी ठाकरे गटाकडून राजाभाऊ वाजे यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर ठाकरे गटाचे विजय करंजकर नाराज आहेत. महायुतीकडून आपल्यालाच म्हणजे छगन भुजबळ यांनाच तिकीट मिळणार असल्याचा दावा स्वतः छगन भुजबळ यांनी केलाय. त्यातच विद्यमान खासदार हेमंत गोडसे हे देखील उमेदवारी लढवण्यासाठी इच्छुक आहेत. त्यातच आता राधाकृष्ण विखे पाटलांनी एक वक्तव्य केलंय. नाशिकात नवीन चेहरा देण्याबाबतचा विचार सुरू असल्याचं वक्तव्य राधाकृष्ण विखे पाटील यांनी केल्याने सर्वत्र चर्चेला आणखीनच उधाण आले आहे. नवीन चेहरा आला तर मतदार स्वागत करतील असेही विखे पाटील म्हणालेत.
लोकसभेचा क्लस्टर प्रमुख म्हणून ती जबाबदारी माझ्याकडे जरी असली तरी प्रत्यक्ष उमेदवारी ठरवण्याच्या बाबतीमधले जे निर्णय आहेत ती या महायुतीची जी सुकाणू समिती आहे ते निर्णय करतात. तिथे भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांचा आग्रह की तिथं पक्षाची ताकद जास्त असल्यामुळे उमेदवारी आम्हाला मिळावी. विद्यमान खासदार गोडसे साहेब आहेत, ते म्हणतात मलाच मिळाली पाहिजे. आदरणीय भुजबळ साहेबांचा तो आग्रह आहे. मला वाटतं आता मी कालपासून जी माहिती ऐकतो की पर्यायी नवीन उमेदवार, नवीन चेहरा द्यावा असं आता समोर चित्र येत आहे. बहुतेक नवीन चेहरा आला तर लोक आणखीन त्याचं स्वागत.
दरम्यान Nashik लोकसभेसाठी अनेक जण इच्छुक असल्याने नेमकं गोडसे, भुजबळ, करंजकर यांच्यापैकी तिकीट कोणाला मिळणार असा प्रश्न सर्वांना पडलाय. त्यातच आता राधाकृष्ण विखे पाटलांनी Nashik लोकसभेसाठी नवीन चेहरा देण्याचा विचार सुरू असल्याचं वक्तव्य केल्याने सर्वांच्या भुवया उंचावल्या आहेत. Bureau report, Daksh news, Nashik.